नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, नोट्रे डॅम कॅथेड्रलचे बांधकाम केव्हा सुरू झाले? तर याचं उत्तर होणार 1163. पुढील प्रश्न, 1804मध्ये नोट्रे डॅम कॅथेड्रलमध्ये कोणती घटना घडली? तर याचं उत्तर होणार नेपोलियनचा राज्याभिषेक. पुढील प्रश्न, आत्मनिर्भर स्वच्छ वनस्पती कार्यक्रमासाठी भारत आणि ADB यांनी किती कर्जावर स्वाक्षरी केली? तर याचं उत्तर होणार $98 दशलक्ष. पुढील प्रश्न, आत्मनिर्भर स्वच्छ वनस्पती कार्यक्रमाचा मुख्य फोकस काय आहे? तर याचं उत्तर होणार विषाणूमुक्त लागवड साहित्य पुरवणे. पुढील प्रश्न, आत्मनिर्भर स्वच्छ वनस्पती कार्यक्रमात किती स्वच्छ वनस्पती केंद्रे समाविष्ट आहेत? तर याचं उत्तर होणार 9. पुढील प्रश्न, आत्मनिर्भर स्वच्छ वनस्पती कार्यक्रमाचा कृषी क्षेत्रातील कोणता पैलू सुधारण्याचा विशेष हेतू आहे? तर याचं उत्तर होणार फलोत्पादन. पुढील प्रश्न, आरोग्य मंत्रालयाने सर्पदंशाच्या प्रकरणांना सूचित करण्यायोग्य रोग म्हणून नेमलेले काय सुधारण्याचे उद्दिष्ट आहे? तर याचं उत्तर होणार देखरेख आणि प्रतिसाद. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी विनाशकारी आगीने नोट्रे डॅम कॅथेड्रलचे गंभीर नुकसान केले? तर याचं उत्तर होणार 2019. पुढील प्रश्न, नोट्रे डॅम कॅथेड्रल कोणत्या प्रकारच्या स्थापत्य शैलीसाठी ओळखले जाते? तर याचं उत्तर होणार गॉथिक. पुढील प्रश्न, भारतामध्ये आत्मनिर्भर स्वच्छ वनस्पती कार्यक्रम राबविण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? तर याचं उत्तर होणार भारतीय कृषी संशोधन परिषद. पुढील प्रश्न, 2030पर्यंत राष्ट्रीय कृती आराखड्याचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार सर्पदंशाने होणारे मृत्यू आणि अपंगत्व 50% कमी करणे. पुढील प्रश्न, हाडे आणि सांध्यांचा वंशानुगत रोग म्हणून कोणत्या रोगाचे वर्गीकरण केले जाते? तर याचं उत्तर होणार हंडीगोडू रोग. पुढील प्रश्न, हंडीगोडू रोग प्रथम कुठे ओळखला गेला? तर याचं उत्तर होणार हंडीगोडू गाव. पुढील प्रश्न, नामिबियातील कोणत्या वेधशाळेने विक्रमी ऊर्जा पातळी असलेले वैश्विक किरण शोधले? तर याचं उत्तर होणार हेस. पुढील प्रश्न, हेसने शोधलेल्या वैश्विक किरणांची नोंदवलेली ऊर्जा पातळी किती आहे? तर याचं उत्तर होणार 40 टेरा इलेक्ट्रॉन व्होल्ट. पुढील प्रश्न, कोणती संस्था SHKT तंत्रज्ञानाला मान्यता देते? तर याचं उत्तर होणार केंद्रीय विद्युत प्राधिकरण CEA. पुढील प्रश्न, हंडीगोडू रोगाचे लक्षणीय लक्षण काय आहे? तर याचं उत्तर होणार तीव्र सांधे आणि नितंब दुखणे. पुढील प्रश्न, हंडीगोडू रोगाचा शोध लागल्यापासून किती लोक मरण पावले आहेत? तर याचं उत्तर होणार 1000पेक्षा जास्त.
पुढील प्रश्न, वैश्विक अभ्यासाच्या कोणत्या पैलूमध्ये हेस सामील आहे? तर याचं उत्तर होणार गडद पदार्थाचे संशोधन. पुढील प्रश्न, हेस दुर्बिणीचा प्राथमिक उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार गॅमा किरण शोधण्यासाठी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.